उद्या 5 तारखेला राहुरी स्टेशन रोड या ठिकाणी पांडुरंग मंगल कार्यालयात आपल्या नियोजन बैठकीचा ज्या कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला मान्य नामदार श्री राधाकृष्ण विखे साहेब, आपले डॉक्टर सुजयदादा विखे साहेब, तसेच आपले लाडके युवा नेतृत्व अक्षयदादा यांच्या उपस्थितीमध्ये ही नियोजन बैठक पार पडणार आहे. तरी या बैठकीला राहुरी शहर व तालुक्यातील सर्वच माता बंधू भगिनींनी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आपण जे नियोजन बैठक घेणार आहोत त्या नियोजन बैठकीमध्ये येणाऱ्या वाटचालीसाठी अक्षयदादांना भरभरून त्यांनी आशीर्वाद द्यावा. तसेच या बैठकीमध्ये आपल्या जे 17 तारखेला मान्य आमचे आधारस्थान श्री कर्डिले साहेब यांच्या निधनाने जे हे निधन झाले आहे, त्यांना पण आपण त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करणार आहोत. तरी पण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून सगळ्यांनी त्या ठिकाणी अक्षयदादा यांना आशीर्वाद द्यावे, तसेच साहेबांनी श्रद्धांजलीसाठी उपस्थित राहावे, या हीच राहुरी शहराच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सगळ्यांना एक विनंती करतो.